मंगळवेढा दोन हजार.
सोलापूरच्या मार्केट यार्डमध्ये कांद्याच्या दरात वाढ झाली आहे. आठ ते दहा रुपयांवर प्रति किलो असलेला कांदा आता पंचवीस रुपये प्रति किलोवर गेलाय. तर कांद्याच्या दरामध्ये वाढ झाल्यानं शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल असं.
संगमनेर आवक बारा हजार, किमान दर दोनशे, कमाल दर एकवीसशे, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. मंगळवेढा लोकल आवक एक सत्तर, किमान दर दोनशे, कमाल दर दोन हजार, सर्वसाधारण दर बाराशे रुपये. शेतकरी मित्रांनो, बाजारभाव वाढले आहे कारण की निर्यात चालू झाली आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित, शेती मार्गदर्शन व रोजचे कांदा बाजार भाव येत असतात, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. पुणे खर्डी आवक सोळा, किमान दर हजार रुपये, कमाल दर सतराशे रुपये, सर्वसाधारण दर तेराशे रुपये. त्यानंतर बारामती लाल कांदा आवक सातशे तेरा, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर सतराशे पन्नास, सर्वसाधारण दर अकराशे. सबस्क्राईब करायला कोणीही विसरू नका. छत्रपती संभाजीनगर आवक एकवीसशे, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर पंधराशे, सर्वसाधारण दर नऊशे रुपये. जळगाव लाल कांदा आवक आठ नऊशे, किमान दर चारशे रुपये, कमाल दर पंधराशे पाच, सर्वसाधारण दर नऊशे रुपये. शेतकरी मित्रांनो, निर्यात चालू तरी बाजारभाव कमी का, ही बातमी आपण लवकर घेऊन येत आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. रोजचे कांदा बाजारभाव शेती संबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद पूर्ण बघितल्याबद्दल.